तुम्ही जर तुमचे मला 10 मिनिटं द्याल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल, तुमचा प्लॉट कोणत्याही अवस्थेत असू द्या, हीच व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, मे आणि जून महिन्यामध्ये टोमॅटो लागवड तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या मे आणि जून महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे तर मला फक्त तुमचे 10 मिनटं द्या. या 10 मिनिटामध्ये टोमॅटो लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन आणि टोमॅटो बाजारभाव याची देखील माहिती पाहतोय. मग कशी पाहणार आहोत लक्षात घ्या. टोमॅटो लागवड करायच्या आधी खत व्यवस्थापन, आंतरमशागत, टोमॅटो लागवड करतेवेळी जबरदस्त उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या, टोमॅटो पिकाला आळवण्या, ड्रिंचिंग कोणत्या करायच्यात, टोमॅटो पिकाला फवारण्या कोणत्या करायच्यात, टोमॅटो पिकाला तुटा नागाळे यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचं आहे, टोमॅटो पिकाला रेकॉर्ड ब्रेक फुलकळी फुटवा कशा पद्धतीने लागेल, टोमॅटो पिकाची तुमची लागवड केल्यानंतर ज्यावेळेस फुगवण साईजला टोमॅटो येईल तर त्यावेळेस तुमच्या टोमॅटोचं वजन कशा पद्धतीने वाढेल, कलर शायनिंग कशा पद्धतीने वाढेल, ही संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण शेतकरी काय करतात, अर्धवट माहिती घेतात, व्हिडिओ मध्येच सोडून जातात. त्यामुळं सुरुवातीला हे पॉईंट जर सांगितले तर तुम्ही निश्चित प्रकारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. मग या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कदाचित तुमचा प्लॉट कोणत्याही स्टेजला असू द्या, या व्हिडिओमुळे तुमचा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला ह्या मे आणि जून महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे तर पहिल्यांदा आपण व्हरायट्या जाणून घेऊया. व्हरायट्या घेतेवेळी उन्हाळा प्लस पावसाळ्यामध्ये भरघोस उत्पादन देतील अशा व्हरायट्या निवडायच्यात. व्हरायट्या कोणत्या घ्यायच्यात लक्षात घ्या. आर्यमान असेल, अन्सल असेल, मेघदूत असेल, अथर्व असेल, 575 असेल, साहू असेल, बाहू असेल, यांसारख्या जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या आपल्याला निवडायच्यात. आता टोमॅटो लागवड करायच्या आधी जमिनीची आंतरमशागत करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. उन्हाळा आहे, ऑलरेडी तुमची वावरं नांगरून पडलेले असतील, काही हरकत नाही. आता फोडून घ्या आणि यामध्ये कुजलेलं शेणखत 2 ट्रॉल्या प्लस यामध्ये कोंबड खत, अंड्यावरच्या कोंबड्याचं भेटलं तर छान होईल, हे एक ट्रॉली घ्या, यामध्ये संपूर्ण वावरामध्ये टाकून घ्या, दाट स्वरूपात रोटर मारून घ्या. आता हा रोटर मारल्यानंतर आपल्याला टोमॅटोची लागवड ही बेडवर मल्चिंगवर करायची आहे. स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे, रेन पाईपाचा वापर करायचा आहे, पण ह्या बेडमध्ये रासायनिक बेसल डोस खतं टाकायची आहेत. ही कोणते टाकणार तर लक्षात घ्या, आपल्याला 14-35-14 एकरी 2 बॅग, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पोटॅश घ्यायचं आहे, यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचे, यामध्ये निंबोळी पेंटचा अवश्य वापर करायचा आहे, तर यामध्ये थायमिट हुमणीचा प्रादुर्भाव होतो याच्यासाठी घ्यायचं. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला मायक्रोटन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. हा संपूर्ण बेसल डोस एकत्र करायचा आहे आणि तुम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने देखील ही खतं पेरणी करू शकता, हाताच्या साहाय्याने देखील ह्या बेडमध्ये भरू शकता. आता हे झालं खत व्यवस्थापन आंतरमशागत. आता टोमॅटो पिकाची लागवड आपल्याला मल्चिंगवर ड्रिपवर करायची आहे. तर मल्चिंग घेतेवेळी 20 मायक्रॉन 25 मायक्रॉन घ्या. त्याचबरोबर ड्रिप घेतेवेळी 16 mm किंवा 20 mm घ्या. सिंगल लॅटरल सिंगलच ड्रिप आथरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ह्या वस्तू आणतेवेळी यामध्ये आपल्याला स्प्रिंकलर हे अवश्य आणायचे. आता लक्षात घ्या, स्प्रिंकलर का मी तुम्हाला सांगतोय, मे महिन्यामध्ये आपण लागवड करणार आहोत, पुढे जाऊन जून महिन्यामध्ये देखील उन्हाळा असू शकतो, पाऊस लेट होऊ शकतो, त्यासाठी स्प्रिंकलर वापरायचे आहेत. स्प्रिंकलर सकाळी किंवा संध्याकाळचे चालू करणं गरजेचं आहे. ते का करायचे पुढं जाऊन सांगतो. आता इथपर्यंत माहिती झाली. आता टोमॅटोची लागवड करतेवेळी आपल्याला 1.25 फुटावर करायची आहे. दोन बेडमधील अंतर आपल्याला 4.5 फूट 5 फूट ठेवणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काय मी तुम्हाला व्हरायट्या सांगितल्यात, ही रोपं आणतेवेळी काय करायचे आहेत, तुमच्या जवळील नर्सरीमध्ये जाऊन 25 ते 30 दिवसाचं रोप असणं गरजेचं आहे. साधारणपणे 70चा किंवा 100चा हा ट्रे असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने ही रोपं आणा. आता लागवड करा. लागवड करतेवेळी काय करायचं लक्षात घ्या. आदल्या दिवशी आपल्याला पाणी चालू करायचं आहे किंवा त्याच्या आदल्या दिवशी पूर्ण बेड आपला ओला करून घेणं गरजेचं आहे. संपूर्ण बेड आपला ओला झाला पाहिजे, खाली निधवा निघाला पाहिजे. त्याच्यानंतर लागवड करतेवेळी पाणी चालू ठेवायचं आहे. त्याचबरोबर लागवड चालू असताना पुढं लागवड मागं रोपाला पाण्याची चूळ घालणं गरजेचं. आता शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर टोमॅटो पिकाला असते पहिली महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग. मग ही कोणती करायची, कधी करायची? बरोबर तिसऱ्या दिवशी आपल्याला टोमॅटो पिकाला पहिली महत्त्वाची आळवणी करायची आहे, ड्रिंचिंग करायची. ही कोणती करायची तर लक्षात घ्या, आपल्याला बॅक्टेरिया प्लस यामध्ये मायक्रोरायझा आणायचं आहे. आता कुठून आणणार? तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन बॅक्टेरियाचं किट मिळतं, हे घ्या, यामध्ये मायक्रोरायझा घ्या, हे आणा, 200 लिटरच्या पाण्यामध्ये द्रावण करा. एकतर सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला ही ड्रिंचिंग आळवणी झालीच पाहिजे. ड्रिंचिंग आळवणी करतेवेळी ड्रिपने पाणी सोडायचं आहे, जेणेकरून संपूर्ण ही औषधं आपल्या टोमॅटोच्या मुळांपर्यंत लागतील. त्याच्यानंतर टोमॅटो पिकाला येते दुसरी महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग. आता ही कधी आणि कोणती करायची आहे तर बरोबर 6व्या दिवशी करायची आहे. आता ही आळवणी ड्रिंचिंग करतेवेळी नेमकी कोणती औषध घ्यायची, खतं घ्यायची, तर लक्षात घ्या, आपण 1261 घेऊ शकतो किंवा 1448. 1261 प्रति एकरासाठी 2 किलो किंवा 1448 प्रति एकरासाठी 2 किलो याप्रमाणे घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, उन्हाची हीट असणार आहे, तर यासाठी आपल्याला जीव ॲग्रोचं सिॲप्टॉन प्रति एकरसाठी 1 लिटर याप्रमाणे घ्यायचे. 200 लिटरच्या बॅरलमध्ये घ्या. सकाळी किंवा संध्याकाळच्या टायमाला ड्रिंचिंग आळवणी करा. ड्रिंचिंग आळवणी करतेवेळी पाणी कंटिन्यू चालूच असणं गरजेचं आहे ड्रिपने. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाला लागवड केल्यानंतर येते तिसरी आणि शेवटची महत्त्वाची आळवणी. तर ही कधी कोणती करायची, बरोबर 9व्या दिवशी आपल्याला करायची आहे. तर ही करतेवेळी आपल्याला प्लेन व्हॅल्यूम फ्लेक्सी हेच घेणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी 200 मिली याप्रमाणे घ्या आणि हे 200 लिटरच्या पाण्यामध्ये घेऊन आपल्याला ही आळवणी करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आळवण्या. आता इथून पुढं खरी मजा चालू होते ती म्हणजे उन्हाची हीट आणि टोमॅटो पीक डेव्हलप करायचे. तर त्याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन कराल तर लक्षात घ्या, टोमॅटो पीक तुमचं बरोबर 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान होईल. ह्या टायमाला पहिली महत्त्वाची फवारणी करायची आणि ह्याच टायमाला 2 खतांच्या गोणी घेऊन यायच्या. कोणत्या आणणार? 12-61-00 आणि यामध्ये कोरोमंडलची जी अल्ट्रासोल नावाने यायची, तर आता येते फिटसोल नावाने, ही ग्रेड 1 घेऊन यायची आहे. या 2 ग्रेड घेऊन या, पण त्याआधी आपल्याला 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान फवारणी करायची. मग ही फवारणी करतेवेळी कोणती करणार तर बेनिव्या किंवा ग्रासिया याची प्लेन फवारणी करणं गरजेचं आहे. प्रति लिटर पाण्यासाठी 1 मिली किंवा 1.5 ते 2 मिली याप्रमाणे घ्या. तुमचा बॅटरी पंप असू द्या, याने फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काय तुम्हाला मी ग्रेड सांगितलेल्या आहेत तर ह्या ग्रेड आणल्यानंतर 4-4 दिवसांच्या अंतराने आज जर 1200 सोडाल तर चौथ्या दिवशी ग्रेड 1 सोडा, म्हणजे ही आलटून पलटून आपल्याला खतं सोडणंच गरजेचं आहे. यामुळं नंबर 1 तुमच्या टोमॅटोला रेकॉर्ड ब्रेक फुटवा आणि पुढे जाऊन फुलकळी लागलेली जास्त प्रमाणात दिसणार. इतरांच्या टोमॅटोच्या प्लॉटच्या तुलनेत तुमचा टोमॅटो प्लॉट जबरदस्त डेव्हलप झालेला तुम्हाला दिसून येणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाला जे रोग येतात तर ते कोणते येतात? नागाळी, व्हाईट फ्लाय, पांढरी माशी, रसशोषक किडी, तुडतुडे आणि काळा मावा हे रोग आलेले दिसतात. मग यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचं आहे तर चिकट पिवळे निळे सापळे, सफेद सापळे आणायचे. त्याचबरोबर सोलर लाईट ट्रॅप हा देखील आणणं गरजेचं आहे आणि हा आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये लावणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही टोमॅटो पिकात नाग अळीवर नियंत्रण मिळवत असाल तरच तुमच्या तुटा रोगावर 100% नियंत्रण मिळणार. मग याच्यासाठी आपल्याला प्रत्येक 15 दिवसातून एकदा पूर्ण टोमॅटोच्या प्लॉटला आपल्याला नीम ऑइल प्लस रोगार याची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून वास जास्त प्रमाणे तुमच्या टोमॅटोमध्ये राहील, तुमचं टोमॅटोचं झाड कडू पडेल आणि तुमच्या टोमॅटो पिकावर रोग हा अतिशय कमी प्रमाणात येणार. आता मुख्य म्हणजे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाला आपल्याला स्प्रिंकलर किंवा रेनपाईप का वापरायचे आहेत तर लक्षात घ्या, भरपूर ठिकाणी आपण उन्हाळ्यामध्ये प्लॉट पाहिले असतील तर आपल्याला कर्लिंग जास्त प्रमाणे आलेले आहे, टोमॅटोला रोग जास्त प्रमाणे आलेले आहे आणि जर तुम्ही सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला स्प्रिंकलर रेनपाईप चालू करत असाल, संपूर्ण झाड तुमचं धुवून जातं, तुमचं टोमॅटोची पानं झाड फ्रेश राहतं, अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघते, सूर्यप्रकाश योग्य त्याप्रमाणे मिळतो आणि तुमचं झाड डेव्हलप होण्यास जास्त प्रमाणे मदत होते.
आता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं टोमॅटोचं पीक 25, 30 आणि 40 दिवसांच्या दरम्यान होईल त्यावेळेस आपल्याला तारकाठी मांडव करणं गरजेचंच आहे. हा तारकाठी मांडव केल्यानंतर आपल्याला बरोबर दुसऱ्या दिवशी आपल्याला एखादी साधी फवारणी करणं गरजेचं आहे. मग तो तुम्ही रेडोमिल गोल्ड घ्या, साप पावडर घ्या, एखादं बुरशीनाशक घ्या. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, रोगार हे घेणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला फंटॅक असेल हे टॉनिक घेणं गरजेचं आहे किंवा क्विक ऑन हे टॉनिक घेणं गरजेचं आहे, याची फवारणी करणं गरजेचं आहे. पण ही फवारणी संध्याकाळच्या टायमाला अवश्य करा. त्यामुळं काय होणार आहे, फुटवाही निघणार, फुलकळी निघणार आणि तुमचं टोमॅटोचं पीक डेव्हलप जास्त प्रमाणे होणार, रोगराई कमी प्रमाणात येणार. आता ज्यावेळेस तुमचं टोमॅटोचं पीक हे पहिल्या तोड्याला येईल, 40, 50, 60 दिवसांच्या दरम्यान येईल, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, 05234 1448 असेल, 06020 असेल, पोटॅशियम सोनाईट असेल, ही जी काय मी तुम्हाला खतं सांगतोय ही प्रत्येक तोडा झाल्यानंतर आपल्याला देणं गरजेचं आहे. नंतरनं जी काय 05234 पोटॅशियम सोनाईट ही खतं आपल्याला सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या फळाची क्वालिटी जास्त प्रमाणे, शायनिंग कलर जास्त प्रमाणे येईल, वजनही जास्त प्रमाणे वाढेल आणि विशेष म्हणजे तुमचं टोमॅटोचं पीक पूर्ण प्लॉट इतरांपेक्षा जास्त प्रमाणे डेव्हलप झालेलं तुम्हाला केव्हाही दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो पिकाला तुम्हाला ह्या ज्या काही फवारण्या सांगितलेल्या आहेत अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाच्या फवारण्या आहेत. पण टोमॅटो पिकावर लीफ कर्ल व्हायरस, त्याचबरोबर तुम्हाला पानं पिवळी पडलेली दिसतात, अन्नद्रव्यांची कमतरता दिसते, करपा, भुरी डावणी यांसारखे रोग येतात. मग यावर तुम्ही मी आत्तापर्यंत सांगितलेलं नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात तुम्ही टोमॅटो पिकात सक्सेसफुल होणार. आता शेतकरी मित्रांनो, राहिला प्रश्न टोमॅटोचा बाजारभाव, तर लक्षात घ्या, टोमॅटो पिकाला तुम्हाला मिनिमम 300 रुपये कॅरेटपासून जरी बाजारभाव मिळाला निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे होतात. एकरी मिनिमम तुम्ही 3000 ते 4000 जरी कॅरेट काढत असाल, 5000 कॅरेट काढत असाल, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मे आणि जून महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड मग ही कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणती खतं औषधं आळवण्या, ड्रिंचिंग फवारण्या करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुमच्याही मनात अजून कोणत्या शंका असेल या कमेंट्स मला करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.